maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पहिल्या टप्प्यातील तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षणास प्रारंभ. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील येरोळ येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये पहिल्या टप्प्यातील तीन दिवसाचं शिक्षकांचं प्रशिक्षण आज दिनांक दहा नोव्हेंबर पासून प्रारंभ झाला असून या जिल्हा परिषद व खाजगी शिक्षकांचा मोठा सहभाग आहे. शासनानं जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षण विभाग शिरूर अनंतपाळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दहा नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर दरम्यान मूल्यवर्धन प्रशिक्षण घेण्यात येत असून त्यात पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षणाची सुरुवात डायट मुरुड तथा तालुका संपर्क अधिकारी अधिव्याख्याता निलोफर पटेल यांच्या हस्ते उद्घाटनानंतर सुरुवात करण्यात आली. यावेळी डायटच्या प्रज्ञा आव्हाड, गट शिक्षण अधिकारी अनिल पागे, गट संघाण केंद्राचे प्रशिक्षण समन्वयक सुधीर कल्लुरे, नंदकिशोर आलुरे, मुख्याध्यापक राज निचळे, किरण आवाळे, सुदर्शन पाटील यांच्यासह तालुक्यातील जिल्हा परिषद व खाजगी शाळेतील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.